ताई, पहिल्यांदा पॅनलची निवडणूक होते, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
काही नाही, आम्हाला हे फक्त फरक एवढाच पडला आहे की मोठे प्रभाग मोठे मोठे झालेले आहेत. ताई, मला सांगायला आवडेल की ही आमची महानगरपालिकेची ट्रायल आहे. कारण काय, ही आमची शेवटची नगरपालिकेची निवडणूक आहे. 2026ला जनगणना होणार आहे. केंद्र सरकारचे त्याचे आदेश आलेले आहेत. जनगणना झाल्यानंतर आमचं हे Badlapurची जी लोकसंख्या कागदोपत्री 2.5 लाख आहे, ती 5 लाखाच्या वर जाणार आहे. म्हणजे आपोआपच आमची ही Badlapur स्वतंत्र महानगरपालिका होणार आहे. तर आम्हाला सगळ्यांना एक ट्रायल देण्यासाठी गव्हर्नमेंटने आम्हाला हे पॅनल पद्धती दिलेली आहे की तुम्हाला आत्तापासूनच तुम्ही सुरुवात करा की पुढे महानगरपालिकेला तुम्हाला कसं काम करायचं आहे.
म्हणजे मोठी एक्झाम यायची आहे.
येस, प्री एक्झाम आहे ही. पण असो, दोघं दोघं उमेदवार आहेत, खूप एक मिळून मिसळून सगळेजण काम करत आहेत आणि एक प्रभाग मोठे असल्याकारणाने प्रत्येक ठिकाणी दोघं दोघं असल्याकारणाने पोचू शकत आहे आणि त्याच्यामुळे लोकांची कामंसुद्धा आम्ही करत आलेलो आहोत आत्ता पण. कारण काय, मागील 5 वर्षात आम्हीसुद्धा नगरसेवक नव्हतो. 2020 साली आमची कारकीर्द संपली, त्याच्यानंतर आजतागायत निवडणुका, म्हणजे ह्या 2025ला खऱ्या परत निवडणुका लागल्या असत्या, जो 10 वर्षाचा गॅप आला त्याच्या तरीसुद्धा आम्ही जे नगरसेवक होतो त्यांनी काम कुठे थांबवलं नाही. लोकांची कामं आम्ही खिशातून पैसे टाकून सुद्धा करत आलेलो आहोत. त्याच्यामुळे लोकांना असं कधी वाटलं नाही की अरे नगरसेवक नाही आहेत. आणि
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.